आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरात अनधिकृत बांधकामावरील कारवाई दरम्यान एका महिलेनं अंगावर रॉकेल ओतून घेतले, तर दुसरी थेट जेसीबीतच जाऊन बसली. मात्र हा सगळा विरोध मोडून काढत पोलीस बंदोबस्तात महापालिकेनं आपली तोडक कारवाई पूर्ण केली. उल्हासनगरच्या कॅम्प दोन मधील हनुमान नगर परिसरात महापालिकेच्या भूखंडावर अनेक अनधिकृत बांधकामं उभी राहिली होती. पक्की घरं, जोते आणि पत्र्याची घरं बांधून जागा हडपण्याचा प्रकार सर्रासपणे सुरू होता. याबाबत प्रभाग समितीने अनेकदा नोटीस बजावूनही अतिक्रमणधारक स्वतःहून जागा रिकामी करत नसल्यानं अखेर सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी आणि मनीष हिवरे यांच्या पथकाने अनधिकृत बांधकामावर कारवाई सुरू केली. मात्र या कारवाईला स्थानिकांनी विरोध केलाय. एका महिलेनं अंगावर रॉकेल ओतून घेतलं, मात्र पोलिसांनी तिला वेळीच ताब्यात घेतले, तर दुसऱ्या महिलेनं थेट जेसीबीत उडी घेत कारवाई रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस बंदोबस्तात हा विरोध जुगारून महापालिकेनं आपली कारवाई पूर्ण केली. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.